लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मुंबईत प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे आणि त्यात मराठी आणि गुजराती असा वाद आता पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे. एकीकडे मुंबईत मराठी माणसाला नोकरी देणार नाही अशा कंपनीकडून जाहिरात प्रसिद्ध झाली आणि हा वाद ताजा असतानाच आता मुंबईतील घाटकोपर परिसरात मराठी उमेदवाराचा प्रचार करण्यात गुजराती बहुल सोसायटीने मज्जाव केल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेने केलाय. पाहूया.
बिल्डिंग में जाने का
अरे नहीं बाबा, अरे यार तुम समझता नहीं है यार तुम. अभी आप भी पार्टी वाले, मैं भी पार्टी वाला हूँ,
अरे पार्टी के बाद बिल्डिंग
ईशान्य मुंबई मतदारसंघातील प्रचाराच्या व्हिडिओवरून नवा वाद उफाळून आलाय. घाटकोपरमधील गुजराती बहुल सोसायटीमध्ये मविआचे उमेदवार संजय दीना पाटलांचे पॅम्पलेट्स वाटण्यास कार्यकर्त्यांना मज्जाव करण्यात आल्याचा आरोप होतोय. रविवारी संध्याकाळच्या सुमारास ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी घाटकोपर पश्चिम भागात प्रचार करत होते. या भागातील गुजराती रहिवासी असलेल्या समर्पण सोसायटीमध्ये ठाकरे गटाचे पदाधिकारी जात होते. मात्र त्यांना थांबवत आत प्रचार करू नका असं सांगितल्याचा दावा करण्यात येतोय.
बिल्डिंग में जाने का
अरे नहीं बाबा, अरे यार तुम समझता नहीं है यार तुम. अभी आप भी पार्टी वाले, मैं भी पार्टी वाला हूँ.
मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही लिगली परमिशन घेऊन संविधानाप्रमाणे आम्ही प्रचार करत आहोत. तर त्यांनी तेथे गुजराती आणि मराठी जातीय वाद करण्याचा प्रयत्न केला. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो व प्रशासनाला कळवू इच्छितो, याच्याकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी.
पायाखालची वाळू घसरायला लागल्यामुळे महाविकास आघाडी कुठलेही मुद्दे नसल्यामुळे केवळ मराठी गुजराती वाद उकरून काढू इच्छिते. समर्पण इमारतीमध्ये तर पन्नास टक्के लोक हे गुजराती आणि पन्नास टक्के इतर भाषिक आहेत. तेथे प्रवेश दिला गेला तो केवळ परवानगी घेऊनच, आणि म्हणूनच ज्यांना प्रवेश दिला नाही त्यांनी रीतसर परवानगी घ्यावी, त्यांनाही प्रचाराची संधी मिळेल.
समर्पण सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी हे आरोप खोडून काढलेत. या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आधी वेळ घेऊन बैठक ठेवली होती आणि त्यामुळे दोन गट आमने सामने येऊ नाही म्हणून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना नंतर येण्याची विनंती केल्याचं सोसायटीच्या रहिवाशांनी म्हटलंय. आणि त्यामुळे दोन गट आमने सामने येऊ नये म्हणून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना नंतर येण्याची विनंती केल्याचं सोसायटीच्या रहिवाशांनी म्हटलं.
गुजराती और मराठी का विवाद ये ऐसा कुछ है ही नहीं. ये एक विवाद बनाया जा रहा है, कौन बना रहा है मुझे नहीं मालूम है, मगर आज ये सामने की पूरी सोसाइटी मराठी है, इसमें भी मराठी रहते हैं, पंजाबी रहते हैं, मेजोरिटी गुजराती रहते हैं. आज हम लोग इतने अच्छे से रहते हैं एक दूसरे के साथ. आज कोई भी क्लेश नहीं हो रहा है, आज तक आज तक कुछ नहीं हुआ है और आज ये विवाद बनाया जा रहा है गुजराती वर्सेस मराठी, ये नहीं होना चाहिए.
ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात मराठीबरोबरच गुजराती मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे मुलुंड घाटकोपरमध्ये गेल्या काही महिन्यात मराठी विरुद्ध गुजराती असा वाद वारंवार होतोय. त्यात आता प्रचाराची भर पडल्याने यावरून मराठी विरुद्ध गुजराती हा वाद तापण्याची शक्यता आहे. मराठी भाषिक सत्तेचाळीस टक्के, गुजराती मारवाडी अठरा ते वीस टक्के, इतर तीस ते तेहतीस टक्के.
बुळचट शिवसेना काय करते? हे जे आहेत ना, हे शिवसेना फडणवीस गट ही सेना आहे, काय करते हा प्रश्न आमच्यासमोर. हे जी बुळचट सेना आहे ना फडणवीसांची शिवसेनेची, त्यांना आव्हान आहे. आम्ही बघू काय करायचं ते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने आव्हान स्वीकारलेलं आहे. हे आव्हान आम्ही स्वीकारलं आहे. आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. पण हे जे आमची शिवसेना खरी म्हणणारे जे आहेत बुळचट, ते काय बोलतात ह्याच्यावर ते स्पष्ट व्हायला पाहिजे.
मुंबईत राहून मराठी माणसावर अन्याय कोणच सहन करणार नाही. मराठी माणसाला आयुष्यभर नोकरीच करावं, वडापाव खावं आणि संजय राऊतच्या मुलीने वाईनच्या कंपनी उघडाव्या, आहे की नाही? मराठी माणसाला नेहमी नोकरी, वडापाव पर्यंत ठेवण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. म्हणून मराठी माणसांवर बोलण्याचा नैतिक अधिकार ह्या लोकांना नाही. कारण का अजूनपर्यंत जिथे जिथे मराठी माणसाचा जो टक्का कमी झाला, मराठी माणसाला जो मुंबई सोडण्याची जी पाळी आली ना, त्याचे जबाबदार हे सगळेजण आहेत.
मुंबई हे कायमच सर्व धर्मियांना, सर्व भाषिकांना सामावून घेणारं शहर राहिलंय. मात्र गेल्या काही महिन्यात विशेषतः मुलुंड आणि घाटकोपरमध्ये मराठी विरुद्ध गुजराती असा वाद वारंवार होत असतो आणि अशातच ऐन निवडणुकांमध्ये हा वाद पुन्हा चव्हाट्यावर आल्याने आणखी चिघळण्याची शक्यता आहे. धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.